ना घी ना मावा ना मलाई, फक्त घरातल्या तीन वस्तू वापरून बनवा हे हलवाईच्या स्टाईलमध्ये तोंडात विरघळणारी ही मिठाई आज मी तुमच्यासाठी घेऊन आली बरं. जबरदस्त टेस्टी, एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सहज बिलकुल बनवू शकाल एवढी सोपी पद्धत आहे ना. त्या त्यासाठी आपला व्हिडिओ ना शेवटपर्यंत पाहावं लागते बरं. तर मी तुम्हाला सांगतो, जर हे मिठाई तुम्ही जर बनवली ना घरी तर तुमच्या घरातले सगळे लोक ना या मिठाईचे फॅन होऊन जातील बरं. तर चला मग आता जास्त बडबड न करता व्हिडिओ आपण सुरू करू.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, शीतल रेसिपी विदर्भामध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे बरं. तर मित्रांनो, तुम्ही कशा आशा करतो की स्वस्त राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर चला आता मस्त रेसिपी स्टार्ट करू. तर चला आता त्यासाठी काय काय पाहिजे काय काय नाही, फक्त घरातच वस्तू आहेत बरं, त्या घरातल्या वस्तू वापरूनच हे आपण रेसिपी बनवू. तर चला आता मस्त स्टार्ट करू. तर त्यासाठी काय करावं लागते, मस्त पनीर बनवावं लागते. पनीर तुम्ही बनवू शकता, नाहीतर तुम्ही विकत बी आणू शकता. तर मी ना अति म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम हे मी पनीर आणलेलं आहे. तुम्ही घरी बी पनीर बनवू शकता, त्यांना बी एक नंबर हे रेसिपी होते, ही मिठाई बनते आहे ना. तर काय करायचं, पहिले पनीर घ्यायचं, पनीर मस्त खिसणीनं खिसून घ्यायचं बारीक आहे ना, बारीक खिसून घ्यायचं. तुम्ही बारीक खिसून घेऊ शकता, तुम्ही तुकडे बी करू शकता आहे ना. पण बारीक खिसून जर घेतलं ना तर लवकरात लवकर बिलकुल एकदम बारीक होऊन जाते मिक्सीमध्ये आहे ना. तर हे पहा मस्त आता पनीर हे मस्त खिसून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे की नाही, हे मस्त पनीर ना एका बाउलमध्ये मस्त काढून घ्यायचं आहे आपल्याला आहे ना. तर एक नंबर रेसिपी होते, पर फक्त व्हिडिओ ना शेवटपर्यंत पाहायचा, स्टेप बाय स्टेप बिलकुल रेसिपी पाहायची आपली आहे ना. तर मस्त पनीर हे एका बाउलमध्ये मस्त काढून घ्यायचं. आता काय करायचं आपल्याला आहे ना, आता याच्यामध्ये आपल्याला टाकायला लागते. तर एक वाटी मी खोबऱ्याचा हा खीस घेतलेला आहे, मस्त बुरादा, बुरादा म्हणतात त्याला, एकदम मस्त भुगद्या टाईप असते आहे ना. तर तो घेतला मी एक कप. एक कप तो घेतल्यानंतर मी अर्धी वाटी मस्त साखर घेतली. जास्त साखर घ्यायची नाही बरं, थोडीशी कस घ्यायची, म्हणजे अर्धी वाटी तकरीबन म्हणजे तीस ग्रॅम घेऊ शकता तुम्ही आहे ना, तीस ग्रॅम साखर घेऊ शकता. तर त्याच्यात एक वाटी मस्त दूध घेतलं. दूध हे मस्त रूम टेम्परेचरवालं होतं, पण थोडंसं ना कोमट करायचं या दुधाला आहे ना, फ्रीजमधून काढायचं, थोडंसं कोमट करायचं. कोमट जर झालं ना, गरम दूध जर टाकलं ना तर हे पनीर ना लवकरात लवकर मस्त असं नरम होते आणि मस्त बिलकुल मिक्सरमधून असं एकदम त्याची पेस्ट तयार होते चांगली आहे ना मुरल्यानंतर. त्यासाठी ना थोडंसं गरम दूध वापरावं लागते, इथं थंड दूध वापरायचं नाही. तर आता काय करायचं, मस्त मिक्स करून घेतलं आपण. आता मिक्स केल्यानंतर हे पंधरा मिनिटासाठी ना मस्त सेट व्हायसाठी ठेवू, कारण जे पनीर आहे ना, पनीर हे मस्त दूध ना पूर्ण शोषून घेते, तर त्यासाठी मस्त भिजलं पाहिजे म्हणून पंधरा मिनिट मी ठेवलं होतं. तर आता मस्त पंधरा मिनिट झाले, तुम्ही बघू शकता सगळं मिश्रण बिलकुल मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकता जे बी आपण दूध वगैरे टाकलं होतं ना, तर या पनीरनं दूध सगळं म्हणजे पिऊन घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि पनीर बी मस्त एकदम नरम झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये मस्त ट्रान्सफर करू आणि मिक्सीमधून मस्त बिलकुल बारीक अशी याची पेस्ट तयार करून घेऊ आहे ना.
एक नंबर असं बारीक झालं पाहिजे, कारण हे बारीक अशासाठी करावं लागते की आपण जेव्हा मिठाई बनवू ना तर पुढे सांगतोच मी तुम्हाला काय होते आहे ना. लय ट्विस्ट आहेत बरं याच्यामध्ये, कारण प्रत्येकजण हलवाई ना आणि प्रत्येक यूट्यूब असा तुम्हाला सांगणार नाही, अशी मी तुम्हाला रेसिपी सांगतो. तर मस्त बिलकुल हे आपण काढून घेतलेलं आहे एका मस्त मिक्सी जारमधून एकदम बारीक. हे पाय मस्त असंच आपल्याला बारीक मस्त मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे ना. तर आता काय करायचं आपल्याला, आता हे पूर्ण मिश्रण ना आपल्याला मस्त कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे पाय थोडंसं घी हे बिलकुल टाकायचं आहे, तुम्ही नाही टाकू शकता, पण पहिले थोडंसं घी टाकलं ना तर जे आपण जे बॅटर तयार केलं ना ते कढईला लागत नाही. तर थोडंसं एखादा चमच तुम्ही घी टाकू शकता, काही हरकत नाही आहे ना. तर पूर्ण बॅटर याच्यामध्ये मस्त पॅनमध्ये टाकून दिलं. आत्ता मस्त आपल्याला याला फिरवा लागते मस्त सेट होईपर्यंत. तर स्लो फ्लेममध्ये आपल्याला मस्त याला फिरून घ्यायला लागते है ना. तर आता मस्त दिवाळी येऊन राहिली, तर दिवाळीसाठी ना एक नंबर हे मस्त मिठाई बनते. तुम्ही ट्राय करा, सहज तुम्हाला येणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही पाहून जर करसाल ना तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हे मिठाई येणार आहे ना, हे गॅरंटी देतो मी तुम्हाला है ना. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आणि काय स्टेप मी याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, काय टिप्स मी सांगतो ते तुम्ही फॉलो करायचं फक्त आहे ना. अशा काही ट्रिक असतात की ते यूट्यूबवर काही यूट्यूबर सांगत नाहीत, पण मी ना तुम्हाला सगळं क्लिअर सांगतो की काय केल्यानंतर हे मिठाई कशी बनते, काय आपण ट्रिक्स लावली म्हणजे ते मिठाई एक नंबर बनते. तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर मस्त आता तुम्ही बघू शकता हे सगळं जे बॅटर होतं त्यातलं सगळं हे दूध वगैरे सगळं आटलेलं आहे. तर एक नंबर असा हा आपला मस्त मावा तयार झाला, तुम्ही बघू शकता है ना. तर आपला हा मावा ना आता मिठाई बनवायसाठी रेडी झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ लक्ष देऊन ऐका आहे ना. तर आता हे बघू शकता दोन मावे आहेत. हा, हा जो मावा आहे ना, हा मावा बघा किती मस्त नरम आहे ना. हा मावा आहे ना भगर भगर आहे. याचं कारण पहा काय आहे ना, आता तुम्ही हा असा भगर भगर जर मावा जर असला तर तुम्ही याचा पेढा बनवू शकता का? नाही, बनणारच नाही ना हो तो. तर त्यासाठी काय करावं लागते आपल्याला, हा जो मावा आहे ना हा बघा याचा पेढा एकदम मस्त नरम बनू शकते, गोल बी बनू शकते. तर याचं कारण काय आहे, हा जो मावा आहे ना हे टिप्स ना तुम्हाला यूट्यूबवर कोणीच सांगितली नाही, तर मी तुमच्यासोबत शेअर करू राहिली, कारण की मोठ्या विश्वासानं तुम्ही आपले व्हिडिओ पाहता, तर तुमची मिठाई हे सक्सेस झाली पाहिजे, त्यासाठी मी हे तुम्हाला टिप्स शेअर करतो. कोणीच सांगत नाही बरं, कारण मोठ्या विश्वासानं तुम्ही आपले व्हिडिओ पाहता, तर त्यासाठी हे तुम्ही ट्रिक ना अवश्य वापरा, अजिबात बांधल्या जातील नाही. तर हे काय करायचं, थोडंसं म्हणजे गरमच आहे म्हणा हे, तर गरम असतानाच हे आपल्याला मिक्सरमधून हे पूर्ण जो मावा आहे ना तो आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तर आता पहा तुम्ही तर आता पहा किती मस्त नरम असे पेढे आपले बनून तयार होऊ राहिले, तुम्ही बघू शकता. कारण जे पहिले होतं ना ते थोडंसं भगर भगर होतं, का असते एकदम नरम असते आहे ना.
मिठाई कशी
तर हे पहा पहिले हे नरम का नाही आली माहिती आहे का? कारण काय आहे, याच्यामध्ये आपण केला पनीरचा वापर, पनीरचीच हे मिठाई बनवली ना, पनीर आणि नारळाचा बुरादा, तर त्याची हे मिठाई बनवली आपण. तर म्हणून त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पेढ्यामध्ये ज्या मिठाईमध्ये मस्त नरमपणा मुलायमपणा हा नव्हता आहे ना. तर त्यासाठी काय केलं, मिक्सरमधून हे आपल्याला काढणं आवश्यक आहे बरं. तुम्हाला सांगतो मी, अशी टिप्स ना तुम्हाला यूट्यूबवर कोणच सांगितलं नशीन. तर पूर्ण हे बॅटर मस्त मिक्सरमधून काढलं आणि आता ना हे गरम आहे बरं, हे हात जळू राहिले, तर एवढं मस्त चांगलं एकदम मॅश करावं लागते बरं, ताकी जे आपले पेढे आहे ना ते मस्त नरम होतील ना, आपल्याला थोडंसं सेट करता येईल पेढ्याला आहे ना. तर गरम गरम थोडंसं असताना फक्त थोडं सांभाळून करायचं आणि थोडंसं त्याला ना मशाज द्यायची आहे ना. तर थोडीशी लोडी तोडून घ्यायची आणि आता याचे पेढे तयार करून घ्यायचे आपल्याला. मस्त असे गोल गोल आपल्या या तळ हातावरच मस्त असे गोल गोल करायचे बरं. हां, गोल गोल करायचे आणि मस्त दोन्ही हाताच्या मध्ये मस्त हे ठेवून मस्त प्रेस करून असे प्रेस करायचे आणि मस्त पेढ्याचा शेप देऊन द्यायचा आहे ना. एकदम इझी आहे बरं. फक्त ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या ना ते टिप्स फक्त फॉलो करायच्या आणि सहज तुम्ही मिठाई मस्त दिवाळीसाठी तुम्ही बनवू शकता है ना, गॅरंटी के साथ भाई है ना. पहिले करा आणि मग नंतर मला कमेंट करून सांगा की हो आम्ही जशी तुम्ही टिप्स सांगितल्या ना, जशा टिप्स वगैरे सांगितल्या तसंच आम्ही केलं बाई आणि एक नंबर आमची मिठाई बनली. तर क प्लीज कमेंट करून सांगा है ना. तर असेच मस्त छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि मस्त मिठाई तयार करून घ्यायची आपली. तर ते मेन टिप्स कर जा बरं, जे मी सांगितलं ना की मिक्सरमधून काढायचं मस्त, तसे जर तुम्ही काढसाल ना, जसं तुरंत घ्यायचं आणि काढसाल ना तर तुमची मिठाई बनणार नाही रे बा, क्लिअर सांगतो मी आहे ना. तर बघू शकता आता सगळे मस्त पेढे बनून तयार झाले. तर आता काय करायचं, थोडीशी मस्त मिठाईला ना मस्त डेकोरेशन देऊ आपण आहे ना, सजावट करू सजावट आहे ना. त्यासाठी काय करायचं, मस्त बुरादा घ्यायचा नारियलचा, नारळाचा, आणि त्याच्यामध्ये आहे ना हे मस्त असे त्याला मस्त असं हे करून टाकायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं आणि जो बुरादा असते ना तो या मिठाईवर टाकून द्यायचा. आणि पहा किती चांगली मस्त कोटिंग करून टाकलं मस्त नारळाच्या बुराद्यानं. तर असं मस्त कोटिंग करून टाकायचं त्याला पेढ्याले आणि एक नंबर बिलकुल डेकोरेशन खतरनाक जमते बरं आहे ना. तुम्ही म्हणसाल नाही की घरी बनवले, हलवाईपेक्षा बी जबरदस्त ही मिठाई बनते. आणि थोडेसे वरून ना डेकोरेशनसाठी मस्त पिस्ता कट करून ठेवला, मस्त गुलाबाचे पाकळ्या होत्या थोड्याशा, ते मस्त कट करून ठेवला आणि काय जबरदस्त लुक आला ना, तुम्ही बघू शकता मित्रांनो. एक नंबर अशी मिठाई बनून तयार झाली व. तर खरंच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना प्लीज व्हिडिओ लाईक करा बरं, लय मेहनत लागते बरं मित्रांनो, लय मेहनत लागते. तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा.
आणि तुमचे जे अडोशी पडोशी असतील ना त्याला बी शेअर करा आहे ना. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर प्लीज चॅनलले सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा बरं, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्येत येऊन जातील, कुठे न थांबता बरं आहे ना. तर चला मित्रांनो, बघू शकता काय जबरदस्त अशी स्वादिष्ट बिलकुल तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारी अशी हे मिठाई बनवून तयार झाली. तुम्ही ट्राय करा मस्त दिवाळीसाठी. कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली होती आहे ना. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय सर्वांना.